और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशी घुसखोर नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे. या 3 महिला आणि 1 पुरुषाचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती आहे. कल्याण पोलिसांनी ही कारवाई केल्याची माहिती असून शिवाजीनगर पोलीस याबाबत पूर्णपणे अनभिज्ञ आहे. तर कल्याण पोलिसांनी याबाबत अद्याप अधिकृत माहिती दिलेली नाहीये. अंबरनाथ पूर्वेच्या शिवगंगा नगर परिसरातील न्यू ओमसाई पॅलेस इमारतीच्या बी विंगमधील पहिल्या मजल्यावर हे बांगलादेशी घुसखोर भाड्याने राहत होते. कल्याण पोलिसांनी 9 सप्टेंबर रोजी त्यांना ताब्यात घेतलं. त्यांचा ड्रग्ज विक्री आणि इतर अनैतिक धंद्यांमध्ये सहभाग आढळून आल्याची चर्चा आहे. मात्र याबाबत अद्याप कल्याण पोलिसांनी कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाहीये. दरम्यान शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बाहेरून येऊन कल्याण पोलिसांनी ही कारवाई केल्यामुळे मोठी खळबळ उडाली असून शिवाजीनगर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. ज्या घरात हे घुसखोर राहत होते त्या घर मालकाने पोलिसांना भाडोत्र्यांची माहिती दिली होती का हे तपासून त्यानुसार पुढील कारवाई आता शिवाजीनगर पोलिसांकडून अपेक्षित आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.